श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आता पितृपक्ष चालू आहे. पितृपक्षात कोणत्या सेवा करायच्या ते आज आपण पाहणार आहोत. पहा, तुम्ही केंद्रात तर ऐकलंच असेल की स्वामी समर्थ महाराज म्हणतात की माझी सेवा करण्या अगोदर तुम्हाला पितरांचा आणि आईवडिलांचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही माझी कितीही सेवा केली आणि मी जरी तुम्हाला काहीतरी द्यायचं ठरवलं तर माझ्या आड पितर आणि तुमचे कुलदेवता येत असतात. मी त्यांना विचारल्याशिवाय तुम्हाला काही देऊ शकत नाही. त्यामुळं अगोदर तुम्हाला पितरांची आणि कुलदेवतेची सेवाही करायची असते. तर पितृपंधरवाड्यात वर्षातून आपल्याला एकच दिवस असतो जो आपल्याला आपल्या पितरांसाठी सेवा हा करायचा असतो. म्हणजे ज्या दिवशी आपले पितराचं श्राद्ध असतं तोच दिवस आपल्यासाठी एकच असतो ना, मग त्या दिवशी आपल्याला काही सेवा करायच्या असतात. आता पितृपंधरवाड्यातसुद्धा आपल्याला काही सेवा हे करायच्या असतात. बघा, मृत पूर्वज ज्या तिथीला गेले आहेत ना त्या तिथीला श्राद्धकर्म करायचं असतं आणि ज्यांना तिथी माहीत नाही त्यांनी सर्व पितरी अमावस्याला हे पितरांचं श्राद्ध करायचं असतं. म्हणजे ज्या तिथीला आपले पूर्वज मृत पावलेत ना त्याच तिथीला आपलं श्राद्धकर्म हे करायचं असतं. हे सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे. आता रोज आपल्याला पंचमहायज्ञ करायचा असतो. बघा, तुम्हाला किती व्हिडिओमध्ये असं सांगितलं आहे की पंचमहायज्ञ करायचा असतो, कारण पंचमहायज्ञ केला ना तरीसुद्धा आपल्याला पितरांचे आशिर्वाद हे मिळत असतात. पंचमहायज्ञ कसा करायचा हे नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. बघा, तुम्ही लास्ट तिकडं साईडला थोडं आहे, तिथं तुम्हाला नक्कीच मिळून जाईल. देवापेक्षा मोठा अधिकार हा पितरांचा आहे, हे लक्षात ठेवा. देवापेक्षा मोठा अधिकार पितरांचा आहे. त्यामुळं अगोदर सांगितलं, स्वामी महाराज म्हणतात माझ्या अगोदर तुम्हाला पितरांची सेवाही करायची आहे. त्यामुळे देवपूजा आधी आपल्याला पितृस्तुतीही म्हणायची असते. बघा, पितृस्तुती कशी म्हणायची तर दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला पितृस्तुतीही म्हणायची असते. दक्षिण दिशा ही पितरांची दिशा आहे, त्यामुळे आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून पितृस्तुती म्हणायची आहे. नित्यसेवेमध्ये तुम्हाला ही पितृसुक्ती, बाह्यसुक्ती, शांत हे जे दोन सूक्त आहेत ना ते आपल्याला रोज सकाळी देवपूजाच्या अगोदर म्हणायचे आहेत. कुटुंब प्रमुखाने ही पितृसुक्तीचं वाचन केलं ना तर देवाची कृपा तर तुमच्यावर होईलच, त्याचबरोबर पितरांचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला मिळत असतात. त्यामुळे रोज सकाळी देवपूजा अगोदर हे दोन स्रोत वाचण्याचा प्रयत्न तुम्ही नक्कीच करा. ज्या कुटुंबात कुणी मृत पावले आहे आणि त्यांचं वर्ष श्राद्ध झालं नाही तर त्यांनी आपल्याला त्या कुटुंबाला श्राद्ध महालय करता येत नाही, हे माहीत असणं खूप गरजेचं आहे. काय तर बऱ्याच कुटुंबात एखादा व्यक्ती मृत पावला आणि त्याला 9 महिने 10 महिने असं झाले तरीसुद्धा आपल्याला महालय म्हणजे हे पितृकर्म हे करता येत नाही, हे तुम्हाला माहीत असणे आवश्यक आहे.
श्रद्धा महालय किती पिढ्या करावे? काही जणांच्या मनात असा प्रश्न पडतो की आमचे आईवडील आहेत, आमचे आजोबा आहेत, मग आम्ही ते श्राद्ध महालय का करावे? तर श्राद्ध आणि महालय किती पिढ्यापर्यंत करायचं असतं हे सांगितलं आहे. तर परमपूज्य गुरुमाऊली म्हणतात की जन्माला आलेल्या व्यक्तींचं बघा 10 दिवस हा विटाळ आपण पाळतो आणि गेलेल्या व्यक्तीचा म्हणजे मृत पावलेल्या व्यक्तींचा आपण 13 दिवस हे सुतक पाळत असतो. तर आपल्याला 5 पिढ्यापर्यंत अशौच हे पाळायचं असतं. 5 पिढ्या कोणत्या? चला तर बघूया. वडील, आजोबा आणि पणजोबा हे आहेत 5 पिढ्या. म्हणजे आता वडील, आजोबा, पणजोबा, आपण आणि आपले मुले हे सर्व मिळून किती झाले? तर 5 पिढ्या. हे तुम्हाला समजायला पाहिजे की 5 पिढ्यापर्यंत आपल्याला अशा गोष्टी ह्या पाळायच्या असतात. तर बघा, वडील, आजोबा, पणजोबा यांचं पिंडदान करावं का? तर आपले वडील जिवंत असताना आपण आजोबा पणजोबा यांचं पिंडदान करावं का? तर नाही. तुमचे जर वडील म्हटले, त्यांनी जर परवानगी दिली तर तुम्ही हे करू शकता असं सांगितलं जातं. 5 पिढ्यांनी हे शौच पाळल्या पाहिजे असं आपल्याला सांगितलं जातं. त्यामुळं आपल्याला हे माहीत असणे खूप आवश्यक आहे की तुम्ही श्राद्ध महालय करताना ते सुद्धा तुम्ही तुमच्या वडील जरी करत असले तरीसुद्धा तुम्ही करा असं सुद्धा सांगितलं जातं. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये असं पाहिलं आहे की पितरांसाठी कोणती सेवा करायची. तर सकाळी उठून आपल्याला 5च मिनिटाचं हे सूक्त आहे, ते सूक्त तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून म्हणायचं आहे. रोज पंचमहायज्ञ करायचा आहे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे काय, तर हे पितृपंधरवाड्यात दक्षिण दिशेकडे एक दिवा आपल्याला तोंड करून हा लावायचा आहे. त्यामुळे सुद्धा तुम्हाला पितरांचे आशीर्वाद हे मिळून जातील. आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही या पितृपंधरवाड्यात भागवत ग्रंथाचं, श्री गुरुचरित्र पारायणाचं किंवा नवनाथ ग्रंथाचं पारायण तुम्ही अवश्य करा. त्याने सुद्धा तुमच्या पितरांना सद्गती अवश्य मिळेल. दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.